शरद पवारांचे खंदे समर्थक समजले जाणारे राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मंगळवारी आपल्या एक्स अकाउंटवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन्ही नेत्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी आपले मेहुणे ज्येष्ठ नेते प्रसाद तनपुरे यांनाही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. जयंत पाटील हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या आठवड्यापासून चांगलंच चर्चेत आलंय. प्रदेशाध्यक्षपद सोडण्यापूर्वी ते भाजपमध्ये जातील अशा चर्चा सुरू होत्या. त्यानंतर ते अजित पवार गटात जातील असेही सांगितले गेले. मात्र अद्याप जयंत पाटील यांच्या मनातील चलबिचल अद्याप कृतीतून दिसली नाही. परंतु ते लवकरच काहीतरी धक्कादायक निर्णय जाहीर करतील असे बोलले जात आहे. जयंत पाटील यांचे भाचे राहुरीचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्याही मनात मामांसारखीच चलबिचल सुरू आहे का, हा प्रश्न सध्या विचारला जात आहे. मामा काय निर्णय घेतील व त्यानंतर भाचे प्राजक्त तनपुरे हे त्यांच्यासोबत जातील का, याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 2 वर्षांपूर्वी अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड केले. सुमारे 39 आमदार सोबत घेत ते भाजपसोबत गेले. सत्तेत असणाऱ्या भाजप शिवसेना शिंदे गटाला त्यांनी पाठिंबा दिला. या बदल्यात त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळाले. सत्तेच्या या सारीपाटात मात्र ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे शरद पवारांसोबतच राहिले. अडचणीच्या काळात त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी यशस्वी करत पक्षाला सावरले. लोकसभा निवडणुकीत पक्षाला प्रचंड यश मिळवून दिले. परंतु त्यानंतर पक्षातील युवा नेते रोहित पवार व त्यांच्यात काहीतरी बिनसल्याच्या बातम्या आल्या. यशाला अनेक चेहरे असतात, अपयशाला मात्र चेहरा नसतो. विधानसभेला पक्षाचं पाणीपत झालं आणि सगळं खापर प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटलांवर फोडण्यात आलं. या काळात शरद पवारांच्या पक्षात जयंत पाटील व रोहित पवार हे दोन गट पडल्याच्या चर्चा झाल्या. अर्थात या दोघांनीही या चर्चा नाकारल्या, परंतु या दोघातील शीतयुद्ध अनेकदा स्टेजवरही दिसलं. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष होते. त्यांनी राज्यात सगळीकडे सभा घेतल्या, मात्र रोहित पवारांच्या कर्जत जामखेडमध्ये प्रचार सभा घेतली नाही. त्या निवडणुकीत रोहित पवारांचा थोडक्यात विजय झाला. प्राध्यापक राम शिंदे हे अगदीच 1000-1200च्या मताने पडले. त्यानंतर मात्र त्यांच्या मतदारसंघात संघर्षाला न डगमगणाऱ्या युवा नेतृत्वाचा उदय अशा आशयाच्या जाहिराती प्रसिद्ध केल्या. तर जयंत पाटील समर्थकांनी विजयाचा सेनापती अशा आशयाची जाहिरात प्रसिद्ध केली होती. याच जाहिरातीवर रोहित पवार म्हणाले होते, विजयाचा कोणी सेनापती नसतो, हे यश शरद पवार व राज्यातील कार्यकर्त्यांचे आहे. Ahilyanagar येथे झालेल्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनाच्या कार्यक्रमातही रोहित पवार व जयंत पाटील यांच्यातील जुगलबंदी चांगलीच रंगलेली दिसली. आता जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. या राजीनाम्यापूर्वी व नंतरही ते भाजपमध्ये जातील अशा चर्चा सुरूच आहेत. काहींनी तर ते काँग्रेसमध्ये जातील असेही छातीठोकपणे सांगितले आहे. परंतु पुढील विधानसभा निवडणुकीसाठी अजून 3-4 वर्ष अवकाश आहे.
त्यामुळे जयंत पाटील लगेचच असा काही निर्णय घेतील अशी शक्यता नाही. शिवाय ते भाजपमध्ये गेले तर त्यांना मोठे मंत्रीपद द्यावे लागेल, त्यासाठी थेट अमित शहांकडून परवानगी आणावी लागेल. हे सर्व पाहता जयंत पाटील आता आहे त्याच पक्षात राहणे पसंत करतील. परंतु जर नव्या कार्यकारिणीच्या वागणुकीत त्यांना अनसेफ वाटले तर मात्र ते इतर पक्षात जाण्याची भूमिका घेतील. मामाने अशी भूमिका घेतली तर त्यांचे भाचे राहुरीचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हेही त्यांच्यासोबत जातील असे सांगितले जात आहे. प्राजक्त तनपुरे यांचे काका बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी काही दिवसांपूर्वीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. तेव्हापासून प्राजक्त तनपुरे हेही अजित पवारांसोबत जातील अशी अटकल बांधली जात आहे. परंतु जयंत पाटील हे जर भाजप किंवा काँग्रेसमध्ये गेले तर प्राजक्त तनपुरेही त्यांच्यासोबतच जातील असे सांगितले जात आहे. त्यातल्या त्यात जयंत पाटील यांचा स्वभाव व भूमिका पाहता ते भाजपऐवजी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जातील असे सांगितले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला जयंत पाटील व प्राजक्त तनपुरे हे कोणत्या पक्षात जातील असे वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.